काही महत्त्वाच्या लोकांचे आभार आपल्याला मानले पाहिजे. सर्वात प्रथम आस्तगाव आणि निर्मळ पिंपरी या दोन्हीही गावाच्या ग्रामस्थांचे मी आमच्या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या दोन्ही गावामधले आणि तालुक्यामधले जे सर्व शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्या जमिनीवरही कथा झाली, कोणाची सोयाबीन होती, कोणाची बाजरी होती, कोणाचं कुठलं पीक होतं, पण एकाही शेतकऱ्यांनी आम्ही ग्राउंड साफ करत असताना असं म्हटलं नाही की आमचं काही काढू नका. लोकांनी आपले वावर आम्हाला नांगरून दिले आणि म्हणून हा मंडप एवढा भव्य इथं उभा केला, त्याबद्दल त्या सर्व जमीन मालकांचे मनापासून आभार. त्यांना महाकालाचा आशीर्वाद लाभेल. त्याचबरोबर साऊंडचे आमचे राधे भैया कहाँ चले गए भाई, राधेश्याम कहाँ चले गए? तर साऊंड ठीक आहे, थोडाफार मागं पुढे होत राहतो एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, पण अतिशय उत्कृष्ट साऊंड, LED screen, कॅमेरावाले, आस्था चॅनलवाले सर्व त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत. आणि शेवट, कुठलाही कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये मी जेव्हा लोकांमध्ये जातो, महिलांमध्ये जातो, सगळे माझा आभार मानतात. मला अनेक लोक भेटतात की असा कार्यक्रम कधी झाला नाही. तर हा कार्यक्रम एकट्या सुजय विखेमुळे यशस्वी नाही आहे. एकट्या विखे पाटील परिवारामध्ये कोणा एकट्यामुळे यशस्वी नाही आहे. आमच्याकडं अशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत जे स्वयंसेवक म्हणून आमचे कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून आमचे सुरक्षा कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून हा चमत्कार राहत्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधल्या प्रत्येक मुलामध्ये आहे. आणि आज आमच्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधून आलेल्या स्वयंसेवकांनी सिद्ध केलं की आम्ही कितीही मोठा कार्यक्रम आम्हाला दिला तर आम्ही तो पार पाडू शकतो. त्याबद्दल सगळ्या स्वयंसेवकाचे मनापासून आभार. हे मुलं, हे आमच्या महिला बचत गटाच्या महिला भगिनी, हे आमचे एज्युकेशन सोसायटीचे सर्व कर्मचारी बांधव, कारखान्याचे सर्व सुरक्षा कर्मचारी, एज्युकेशनचे सुरक्षा कर्मचारी, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे मेडिकल कर्मचारी, आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं.
तर हे सगळा परिवार आहे. हे यश एकटं सुजय विखेचं नाही. सुजय विखे हा फक्त या परिवाराचा चेहरा आहे आणि आमचा परिवार इतका मजबूत आहे. जे तालुक्यातून आले त्यांना सांगायची आवश्यकता नाही, पण जे तालुक्याबाहेरून आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत, देश विदेशातून आलेले आहेत, त्यांना आज याची प्रचिती झाली की आम्ही आमच्या परिवाराने घेतलेला कुठलाही कार्यक्रम कधीही खराब होऊ शकत नाही, कारण की आमच्या पाठीमागे या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे आणि आमच्या कार्यकर्ता, आमच्या तालुक्याच्या माता भगिनी या आम्हाला कधीही सोडत नाहीत, हा त्यांचा विश्वास आहे. म्हणून आपण हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडू शकलो. तसेच या महाराष्ट्र राज्याचे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस विभागाचे कर्मचारी, ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी, आमच्या राहता शिर्डी नगर परिषदेचे आणि काही स्वच्छता विभागाचे सर्व, ज्यांनी गेले 4 दिवस या मंडपामध्ये सकाळी येऊन झाडू लावला आणि इथं बसण्यापूर्वी कोणाला एक कचरा सुद्धा सापडला नाही, त्या स्वच्छता कर्मचारी, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ जाऊ. टॉयलेट साफ करण्यापासून तर मंडप साफ करण्यापर्यंत प्रत्येकाने ही कथा ही भावनेने पूर्ण केली की आम्हाला कुठेतरी महाकाल प्रसन्न व्हावेत, आम्हाला कुठेतरी शंकराचा आशीर्वाद मिळावा, आम्हाला कधीतरी मिश्रा महाराजांचा आशीर्वाद मिळावा, या भावनेतून कोणी झाडू लावायलाही लाजलं नाही, बाथरूम साफ करायलाही लाजलं नाही. आणि त्याचबरोबर आमच्या जेवणाचं नियोजन स्वप्नील लिबे आणि त्याचे सर्व सहकारी गेले 4 दिवस
S9 वाला. 2 मिनिटं थांबा, त्यांना विचारून. ते नाही, ते नाही हो.
कोणालाही अडचण न येऊन देता रोज आपण विखे पाटील परिवाराच्या वतीने काल उच्चांकी झाला, काल 60,000 लोकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. तर ते सगळे आचारी जे या स्वयंपाकामध्ये होते, पाण्याचे टँकर देणारे लोक, असंख्य लोक आहेत ज्यांचं योगदान कदाचित माझ्याकडून राहून जाईल, पण या सगळ्या लोकांचं, जसं आपण म्हणतो बूंद बूंदचे सागर होत आहे, तसं एक एक माणूस जेव्हा एकत्रित येतो, आमची संघटना एकत्रित येते, आमचे कार्यकर्ते कर्मचारी जेव्हा एक होतात तेव्हा असा कार्यक्रम होऊ शकतो. आणि म्हणून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर त्या सगळ्यांची मी माफी मागेल, पण अद्भुत असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आमच्याकडे एक प्रथा आहे, बरेचसे लोक देव पाण्यात ठेवून असतात की हा कार्यक्रम कसा चांगला होऊ नये.
आमचे काही मित्रपरिवार आहेत, काही हितचिंतक आहेत, त्यांना आम्ही बदलू शकत नाही, पण त्यांना माहीत नाही की आमच्या परिवारावर महाकालाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे हा कार्यक्रम कधीच पडू शकत नव्हता. पाऊस पडला तरी सुद्धा काल दिलेल्या शब्दाप्रमाणे मी तुम्हाला कालही म्हटलो होतो की कोणालाही चिखलात बसावं लागणार नाही, सगळे त्याच मंडप अशाचा तसाच तुम्हाला सकाळी उपलब्ध करून दिला. हा सगळा शंकराचा चमत्कार आहे आणि त्याबरोबर आपले जो विश्वास आपण दाखवला. शेवटचं जे पत्रकार माध्यम आहे, टेलिमीडिया असेल, पोर्टल असतील, प्रिंट मीडिया असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने महाराजांचं कथा, महाराजांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी मदत केली. त्याबद्दल त्या सगळ्या पत्रकारांचे, सगळ्या पेपरचे, सगळ्या पोर्टलचे, सगळ्या न्यूज मीडियाचे मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही आहात म्हणून हा कार्यक्रम जो नुसतं अस्तगाव निर्मळ पिंपरी पुरतं नव्हे पण संपूर्ण भागामध्ये गेला आणि ह्या सगळ्या रांगोळी काढणाऱ्यांचं कालच आपण नाव घेतलं. शेवट फक्त मी परत आज अनेक लोक आलेत, आपको भी मैं दिखाना चाहूंगा स्क्रीन पे, आप इधर आइए एक बार आशीष जी. कल जब एक हमारी लड़की थी, बटेवारा हमारे परिवार के स्नेही है, तो वो जब कल बारिश की हुई वो मैं बताना चाह रहा था. अभी विश्वास की बात है, बरेचसे लोक नव्याने आलेत आणि हा माईक प्रत्येक मंडपात जातो. जेव्हा ती मुलगी संध्याकाळी 6 वाजता इथून बाहेर पडली तर तिने बाहेर निघताना मंडपाच्या वरती तिकडं आभाळाचा फोटो काढला आणि तो आभाळाचा फोटो कसा आला हे मला तुम्हाला मुद्दामून दाखवायचं. काही लोकांनी पाहिलं, काही लोकांना दाखवण्यासाठी जर तर सगळेच लोक बसलेत, स्क्रीनकडे पहा की तुम्हाला पाऊस का पडला आहे इथं, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. तर ही सगळी परमेश्वराची कृपा असते. कोणाला तो आभाळ कसं पाहायचं ते पहा. मला या आभाळामध्ये स्वयं साक्षात महादेव दिसतात की महादेव आपल्या कथेसाठी वरतून आशीर्वाद देण्यासाठी आले. ही वास्तविकता आहे, हा भाव आहे, ही भावना आहे. हे मी काढलेलं नाही, एका मुलीने रात्री काढलं, रुचीने, आणि तिने मला पाठवलं आणि मी भरून गेलो. हे कसा चमत्कार झाला, असं कधी होत नाही. आणि हे सगळं तुमचा विश्वास, जो विश्वासाने तुम्ही या कथेसाठी आलात, या विश्वासाने, या प्रार्थनेने आणि अंतर्मनातून इथं आलेल्या 2 लाख महिलांच्या प्रार्थनेला वंदन करण्यासाठी, या 2 लाख महिलांच्या प्रार्थनेला प्रतिसाद देण्यासाठी स्वयं महाकालाने आपल्याला उद्या पावसरूपी आशीर्वाद दिला, हे मला अंतर्मनातून आपल्याला सांगायचं. तर आपण सर्वजण आलात, हा विश्वास आमच्या परिवारावर कायम ठेवावा. तुमचा आशीर्वाद विखे पाटील परिवाराला कायम मिळत राहील, एवढंच आम्हाला आपल्याकडून अपेक्षित आहे. या नियोजनामध्ये काही चूक आमच्याकडून झाली असेल, गर्दी वाढते, संख्या वाढते, अनेक लोकांना मी रागून बोललो, अनेक लोकांना मी चिडून खाली बसवलं, त्याबद्दल मी आज सगळ्यांची माफी मागतो. माझ्या मनात काही नसतं, पण जेव्हा आपण एवढं मोठं कार्यक्रमाचं नियोजन करतो तेव्हा सगळ्यांना 10 लोकांच्या समाधानासाठी मी काही निर्णय घेऊ शकत नाही. 2 लोक सुरक्षित आपल्या घरी गेले पाहिजे. पहिल्या दिवशी जेवढ्या चोऱ्या झाल्या, आपण Shirdi police department, additional SP Waghchaure साहेब असतील, गलांडे असतील, या सगळ्यांनी 18 चोर महिला आपण पकडल्या, ज्या चोर महिला होत्या, त्यानंतर एकही चोरी झाली नाही. ही या शिर्डी पोलीस स्टेशनची कामगिरी आहे, ही पोलीस डिपार्टमेंटची कामगिरी आहे. अनेक एवढ्या 2 लाखाच्या गर्दीमध्ये एकही मुलगा हरवत नाही. हे महाकालाचा आशीर्वाद आहे. हे एकटा एका दिवसात होऊ शकत नाही. आणि त्याबरोबर आज आपण सर्वजण इथून जाणार आहात. जाताना आपण अतिशय सांभाळून जायचंय. आपले दागिने जपून ठेवा. चोरी झाली नाही म्हणजे काय कोणी येणार नाही असं काही नाही. सकाळी एक मंगळसूत्र मला सापडलं, अजून ते कोणीही घ्यायला आलेलं नाही. ते कुठे ठेवलं? तर ते मंगळसूत्र अजून मी एका माणसाकडे देऊन ठेवलंय, ज्याचं कोणाचं असेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. मला विश्वास आहे की एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात. असाच विश्वास भविष्यामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये, या कार्यक्रमाचा उद्देश कुठलं राजकीय नाही, कुठलं राजकारण नाही, इथं या कथेमध्ये कोणाचा अवमान करायचा उद्देश नाही. ही कथा आपल्या सनातन धर्माला पुढे घेऊन जाण्यासाठी, आपल्या हिंदू धर्माला बळकट करण्यासाठी या कथेचं आयोजन झालं आणि या कथेने यापुढे हिंदू धर्म बळकट होईल, सनातन धर्म बळकट होईल, हा विश्वास मी आपल्या पुढे व्यक्त करतो. आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. एकदा हात सगळ्यांनी वरती करायचे. सगळ्या मंडपामध्ये एक मोठा आवाज महाकालापर्यंत जावा. हर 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 श्री शिवाय सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. जय हिंद.